अय.
काय बा?
आज ना माझा भाऊ धाडला येणार आहे, तर आपल्या घरी येणार आहे हो तो.
आपल्या घरी कशाला येणार आहे तो?
अहो, मला भेटायला येणार आहे तो आपल्या घरी.
अहो, तो आता येऊन गेला ना आपल्या घरी.
असं कोण म्हणता हो तुम्ही? तो आपल्या घरी आला नाही पाहिजे का?
अहो, मी तसं नाही म्हणत बाई.
तुम्ही कसं म्हणता आणि कसं नाही, मला त्याच्याशी काही घेणं नाही, पण तुम्ही एकदा धाडला जा आणि माझा भाऊ येणार तर भाजी आणून द्या.
अहो बाई, तू जरा समजून घ्यायचं आहे, आपले किती तंगी चालू आहे. आहे का आपल्याजवळ पैसे?
तुमची ना का पण तंगीच चालू राहते व, 12 महिने 13 काळ तीच बोंब आहे, मै तंगी चालू आहे, मै तंगी चालू आहे.
अहो पायल, तू जरा समजून घ्यायचं आहे, आपले किती तंगी चालू आहे. तुम्ही बायको आहे ना, जरा समजून घ्यायचं.
हा, घेते मी समजून. सांगा तुम्ही, मी काय स्वयंपाक करू तर?
अहो, आपल्या घरात जे असेल ते करणार होय.
हा, जाते, करते जे असेल ते आपल्या घरात.
हा, कर हा.
हाव.
दाजी, मी आलो.
ये मग, बैस माझ्या डोक्यावर आता.
हा, काय म्हणलं तुम्ही?
अरे, इथं बैस म्हणलं, बैस इथं.
का? तेच म्हणलं.
पायल, रोहन आला व, तिला आण काही पाजाले.
हा, काय म्हणलं दाजी तुम्ही?
अरे, तुला पाणी प्यायचं नाही का? पाणी सांगत होत तिले. पाणी आण व पायल.
हा व, आणते व. काव शिकायला रोहन तू?
नेमकं.
हे घे पाणी.
ताई, काही खायला आण ना, ऐकायला लय भूक लागली गड्या.
घरात काहीच नाही रे खायला, चटणी पोळीचे, चटणी पोळी आणू का?
काय चटणी पोळी, चटणी पोळी खाऊ खाऊ तर मी तर आलो बाबा, म्हणलं मटण तरी भेटन खायला. चटणी पोळी खाऊ खाऊ संडास लागली म्हणजे येतो बाबा घरात, आजी गिल्लास तुमचा. चाललो मी.
धुवायला लागल ना, गिल्लास घेऊन जा ना.
जा रे बाबा.
पहा ना, तुम्हाला म्हणलं तुम्ही धाडला जाऊन मटण घेऊन या म्हणून, तो मटण खायसाठी आला इथं ना, ते पण नाही आणलं तुम्ही.
पायल, तर माहेराला मी आता अजिबात जाणार नाही.
काहून, काय झालं?
अहो, मी 2 दिवस झाले तिथे गेलो, त्यानं आणलं का मटण खायला? वरण पोळीच खाऊ घातली, चटणी भाकरच खाऊ घातली. खाऊ घातलं का त्यानं मटण?
तुम्हाला एक बोलू का? राग तर नाही येणार ना?
मला कुठं राग येतो? ये रे, तुले बोलत राहशील तू, बोल.
जेव्हा माझा भाऊ आपल्या घरी आला होता तेव्हा तुम्हाला काय म्हणलं तुम्ही, मटण घेऊन या म्हणून. तुम्ही काय म्हणलं तुम्हाला? नाही नाही, आपली तंगी चालू आहे, त्याला चटणी पोळी खायची म्हणे. पण तो खाल्ली नाही, त्याला मटण खायचं होतं, तो चालला गेला ना. आता तिकडे गेले, त्यानं मटण नाही केलं, ते एवढे तनतन करू राहिले घरी येऊन. त्याची नाही का मग तंगी चालू? जरा समजून घेतलं पाहिजे ना.